नमस्कार. The king maker group आणि अध्यक्ष भैया गायकवाड असं काहीतरी नाव आहे. बराच गाजला हा किंग मेकर ग्रुप आणि त्यांची खासियत होती त्या किंग मेकर ग्रुपच्या अध्यक्षाची, हॅलो लाईट येते का नाही, का मी येऊ तिकडं, ते पचकन असं करून थुंकत ते बोलायचं. तो व्हिडिओ थोडासा दाखवतो बघा.
हॅलो, हा भैया काय बोलतो, किंग मेकर अध्यक्ष आपला. सर, ते शेतकऱ्याचं वावरात जायला रोड नाही, काही नाही, ते रोडचे कामं बाकी ठेवले. तुम्ही काय ते शेतकऱ्याला बैल वावरात न्यायचे, काहीच कामं करीत नाही. कारण ऐक नाही सांगा.
हो सर, करतो ना सर.
कारण असं सांगा नाही, मी येऊ तिकडं, मी आलो मोकळं चपके चपकी होईल.
नाही सर.
चालतं, धन्यवाद. करणार ऐक तेवढं नाही, मी येऊ तिकडं.
हो सर, उद्याच करतो, उद्याच करतो.
चालतं, धन्यवाद.
बघितलं? आता या किंगमेकर ग्रुपची आठवण मला यासाठी झाली की राजकारणात माणसं जेव्हा वेगवेगळी स्टाईल घेतात ना, तशी महाराष्ट्राच्या किंगमेकर ग्रुपचं प्रमुख, होय किंगमेकरच की, स्वतःही नवे किंग झाले आणि अनेकांना किंग केलं. किंग यासाठी म्हणतोय मी की आधी शिवसेना उद्धव ठाकरेंच्या ताब्यात असताना सगळे सैनिक होते, पण उद्धव ठाकरेंच्या कचाट्यातून सैनिकांना बाहेर काढून प्रत्येकाला आपापल्या भागाचं किंग करण्याचं कौशल्य एकनाथ शिंदेंच्यामध्ये होतं आणि ते एकनाथ शिंदेंनी केलं. नगरपंचायत नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या किंगमेकर ग्रुपचे प्रमुख अध्यक्ष महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्या भैयासाहेब गायकवाडांच्या सारखंच प्रचार करत होते. म्हणजे एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह, जागेवरून उठायचं, कॉल करायचा, विषय संपवायचा. एका गावात गेले आणि तिथे त्यांना प्रॉब्लेम जाणवला तो इंडस्ट्रीचा, आणि मग इंडस्ट्री हवी तर एम I D C हवी, एम I D C हवी तर ती कोण देईल? उद्योग खातं एकनाथ शिंदेच्या मंत्र्याकडे आहे. मग काय, उचलला फोन आणि लावला उद्योग मंत्र्यांना सभेत भाषण चालू असताना. आणि काय संवाद झाला ऐका तुम्हीच.
इथं फलटणची एम I D C आहे, ती त्याची अजून त्याचं एक्सपान्शन करायचं आहे, वाढीव एम I D C करायची आहे, अधिग्रहित जमीन करायची आहे.
तर त्याच्यामध्ये सुरवडी नावाचं गाव आहे, निंबोर म्हणून एक गाव आहे, ढवळेवाडी, मिरगाव आणि नांदल अशा पाच गावांमध्ये एम I D C प्रस्तावित आहे दोनशे चौऱ्याऐंशी हेक्टरवर आणि तिथे वाटाघाटी शेतकऱ्यांशी सुरू आहेत.
हा.
तर आता आपली निवडणूक संपली की मी स्वतः फलटणमध्ये जाईन, तिथं बैठक घेईन शेतकऱ्यांबरोबर आणि हा विषय मार्गी लावेन आणि ॲडिशनल.
फलटणला औद्योगिक क्षेत्र.
ते करा. आणि आणि यांचं म्हणणं आहे फलटण शहराच्या चारी बाजूला अशा प्रवेशद्वार भव्य दिव्य उभारली पाहिजे. आपण जसं जुन्नरला करतोय तसं इथं पाहिजे. ते होऊ शकेल? ते करा.
हो साहेब, ते शब्द द्या, ते करतो साहेब.
हा
हो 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 साहेब.
शब्द देऊ ना एवढ्या लोकांच्या समोर.
हो हो, शब्द द्या, शब्द द्या साहेब. हो.
बरं, ओके, ठीक आहे.
म्हणजे त्या गावाला इंडस्ट्री मिळाली मिळाली संपलं. आता एम I D सीची सुरुवात होईल. उदय सामंतांनी खटक्यावर बोट काय ते हे केलं, टांगा पलटी झाला, सगळं क्लिअर झालं आणि clearly M I D C आता मिळाली हे घोषित झालं. मला वाटलं एका ठिकाणीच भावनेत येऊन किंवा असं काही करून एकनाथ शिंदेनी हे केलंय का, तसं नाही आहे. एकनाथ शिंदेनी अजून एका ठिकाणी वणी गावामध्ये प्रदूषणाचा प्रश्न होता. मग रामदास कदमांचा मुलगा जो प्रदूषण नियंत्रण महामंडळाचा प्रमुख आहे, खरं तर पर्यावरण खातं भाजपकडे आहे, पंकजा मुंडेंच्याकडे, पण प्रदूषण नियंत्रण महामंडळाचं प्रमुख पद हे रामदास कदमांच्या मुलाकडे आहे. लावला फोन आणि विचारलं काय करता येईल, बघ बाबा लवकर, बघा एकदा.
सिद्धेश, अरे मी वणीमध्ये आहे, वणीत. इथं प्रदूषण आहे, भरपूर प्रदूषण. तुझं डौ तुझं इथं काम आहे तुझं.
साहेब, लगेच सांगतो मी. तिकडे कोलचे डेपो आहेत आणि रेल्वेचे सायडिंग जे आहेत ना, ते तिकडे कोल्ड स्टोरेज करतात.
हा
तिकडे अधिकाऱ्यांना सांगतो, तो तिकडे आता लगेच व्हिजिट करतील आणि आपल्या
हा कोळशाच्या प्रॉब्लेम, कोळशाच्यामुळे हवाई दूषित झाले आणि पाणी दूषित झालंय. लोकांचा जीवन मरणाचा प्रश्न निर्माण झालाय. तात्काळ याच्यावर मला कारवाई झाली पाहिजे.
साहेब, चोवीस तासात आपण कारवाई करू.
बघितलं म्हणजे हे कसं आहे, लगेच तिथे तुरंत दान महापुण्य, कशाला थांबायचं, कशाला अडकायचं. मला वाटलं दुसऱ्यांदा एक सहज घडलं असेल. पुन्हा ते संगमनेरात गेले आणि संगमनेरात गेल्यावर खताळांच्या माध्यमातून जिथे प्रचार चालू आहे तिथे त्यांनी असाच एक मोठा डाव टाकला. त्यांनी थेट फोन आरोग्यमंत्र्यांना लावला आणि हॉस्पिटलचा प्रश्न सोडवून टाकला. जरा तोही कॉल बघा.
आपले प्रकाश आबिटकर आरोग्यमंत्री आहेत. इथं बाबा अमोल खताळकडे मी आलो आहे. तिथं त्यांचं म्हणणं आहे कॉटेज हॉस्पिटल आहे पण त्याची दुरावस्था आहे. महिला आणि बाल रुग्णालय शंभर बेडचं हॉस्पिटल आहे ना, बंद आहे, ते चालू करायचंय. काय करणार तुम्ही?
मी बुधवारी बोलून घेतो यांना आणि ताबडतोब ते सगळी जोडणी लावतो साहेब.
हा,
मी करून मी मी करून देतो लगेच.
अमोल खताळ यांना बोलवा.
हो हो
आणि त्याचं बघा, इथं लोक हजारो लोक आहेत आणि तुमचा पक्षाचा प्रमुख इथं शब्द देतोय
आपण सांगितलं साहेब, आपला आदेश म्हणजे शिरसावंद्य, त्यामुळे प्रश्न नाही. आणि अमोलजी आपले आहेत, त्यामुळे प्रश्न नाही.
हा.
मी माहिती लावून देतो आपल्याला. त्यांनी सांगितलं, लोकांनी सांगितलं पाहिजे अशी गोष्ट.
बघितला? या सगळ्या कॉलमध्ये एक गोष्ट मला वेगळी जाणवली, ती म्हणजे उदय सामंतांना लावलेल्या कॉलमध्ये बघ बाबा आदेश देतोय, आदेशाने तर पाळला नाही, काहीतरी करून ठेवशील. ही उदय सामंतांच्या विषयी शंका त्यांच्या मनात का आली की सहज होतं, गंमत म्हणून होतं. तसे एकनाथ शिंदे तोडणाऱ्यापैकी असे नाही आहेत, पण स्पष्ट वक्ते आहेत. आणि स्पष्ट वक्त्या एकनाथ शिंदेनी हे तीन कॉल लावलेत. तीन कॉल माझ्या नजरेस पडलेत, अजून कुठे लावले असतील तर मला माहित नाही. पण एकनाथ शिंदेची ही भैया गायकवाड स्टाईल, किंगमेकर ग्रुपची नवी पद्धत मला मात्र वेगळंच काहीतरी सांगून गेली आणि ती पद्धत तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.